Stockport. Learn, focus, earn.
नमस्कार, STOCKPORT मराठीच्या SANGA PAHU भाग क्रमांक सहामध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी ॲक्च्युली होमटाऊनला आलो आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंड आज जी आहे ती थोडीशी वाडीची आहे. सध्या लोकसभाची इलेक्शन्स आहेत आणि आमच्या इथे वोटिंग आहे, त्याच्यामुळे सध्या मी हा जो एपिसोड आहे तो इथून शूट करतो आहे. तर गेल्या आठवड्यात मी विचारला होता हा प्रश्न, व्हॉलेंटरी डिलिस्टिंग झाल्यानंतर आणि कंपल्सरी डिलिस्टिंग झाल्यानंतर कंपनीला परत यायचं असेल स्टॉक मार्केटमध्ये तर किती वर्षाने कंपनी परत येऊ शकते? तर गेल्या आठवड्याचं एकच उत्तर आलेलं आहे, ते म्हणजे रिया मॅडम म्हणतात की five years in case of voluntary delisting आणि ten years for compulsory delisting. उत्तर एकदम बरोबर आहे. बाकीच्यांनी मला वाटतं थोडासा प्रयत्न यावेळी कमी पडला आहे, त्यामुळे उत्तरं कदाचित दिली नाही आहेत किंवा खरंच माहिती नसेल. पण सांगायचा मुद्दा असा की जर समजा कंपनी स्वतःहून बाहेर पडत असेल आणि परत त्यांना कमबॅक करायचा असेल तर पाच वर्षानंतर कंपनी परत येऊ शकते. आणि कंपनी समजा सेबीने समजा कंपनीला बाहेर काढलं असेल तर कंपनी दहा वर्षानंतर परत येऊ शकते, प्रोव्हायडेड त्यांचा बाकी सगळा डेटा परत लिस्टिंगसाठी एलिजिबल आहे असं सगळं असेल तरच कंपनी परत येऊ शकते, रिलिस्ट होऊ शकते. तर या आठवड्याचा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्याला माहिती आहे की मार्केट थोडंसं अस्थिर होत असतं जेव्हा अशी इलेक्शन्स येतात किंवा युद्ध होतं किंवा एकंदर कोरोनाची परिस्थिती होती तेव्हासुद्धा असं अस्थिरता निर्माण झाली होती मार्केटमध्ये. आणि अशा वेळी येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपल्या निफ्टीमध्ये चंचलता किंवा अस्थिरता निर्माण होणार असेल तर आपल्याकडे ते मोजण्याचं किंवा एक पॅरामीटर आपण बघतो किंवा आपण एक मापक म्हणूया की ज्याच्या मदतीने आपल्याला कळू शकतं की मार्केट आता जास्त वरखाली होऊ शकतं. तर एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे आपल्या इंडियाच्या निफ्टीच्या बाबतीत, तर ह्याला आपण काय नक्की नावाने ओळखतो हा या आठवड्याचा प्रश्न आहे. तर तुमचं उत्तर शुक्रवारपर्यंत येईल अशी अपेक्षा करतो. आपलं ठिकाण आणि उत्तर हे सांगू शकता, म्हणजे आम्हाला कळेल की आपण कुठून उत्तर देत आहे आणि पुढच्या आठवड्यात आम्ही ते नक्की दाखवायचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त लोकांनी भाग घेण्याचा प्रयत्न करा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा.
Stockport. Learn, focus, earn.